जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार सर्वांना. कसे आहात मित्रांनो? तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आता पाठीमागं मी थोडे कॉमेडी व्हिडिओ टाकले होते आणि चांगल्या पद्धतीने व्हायरल पण होत होते, पण थोडेच टाकले होते, 5-6 व्हिडिओ होते, त्याच्यातले 1-2 व्हायरल पण झालते चांगल्यापैकी आणि बाकीचे पण चांगल्या पद्धतीने चालले होते. तर कॉमेडी व्हिडिओ पण चालतात ना. आपला चॅनल हा ब्लॉगिंगचा आहे आणि नवनवीन ब्लॉग म्हणा किंवा नवनवीन अनुभव आपण या चॅनलवरून शेअर करत असतो, तर तेच आपण कंटिन्यू करणार आहे. पण कधी कधी काय होतं, आपल्या यूट्यूब फॅमिलीला म्हणा किंवा थोडं काहीतरी वेगळा दाखवण्याचा प्रयत्न मी करत असतो. आता किती जमतंय किती नाही हे मला एवढं माहीत नाही. आपल्या प्रेक्षकांना तर कॉमेडी व्हिडिओ चांगले आवडले. आणि कसं राहतं, आत्ता जवळजवळ 5 महिन्याचा आपला चॅनल झाला आहे, 5 महिने चॅनलला चालू करून झाले, तर 4 महिने मला 1 ते 100 सबस्क्रायबर पूर्ण करायला लागले. आणि व्हिडिओ काय असे आपले असे नव्हते की बुवा फारच हे असतील, चांगल्या पद्धतीचे व्हिडिओ होते. नाही मित्रांनो, आपलं काम आपण करीत राहायचं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये असू द्या, फळाची अपेक्षा नाही करायची. जेव्हा त्यांचं काम, जेव्हा वेळ येईल, जेव्हा त्या गोष्टी होतील त्यावेळेस ते त्यांचं ते काम करतील. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आपलं काम करत राहिलं पाहिजे, आपल्या कामात कंटिन्युटी पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवरती तुम्ही किती ॲक्टिव्ह राहता हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुमची एडिटिंग प्रोसेस, पुन्हा तुमचे व्हिडिओचे विषय आणि अजून बऱ्याच गोष्टी असतात. थंबनेल असतं, त्याच्यानंतर तुमचं डिस्क्रिप्शन, तुमचं पुन्हा टायटल, हे सगळ्या गोष्टी त्या व्हायरल व्हिडिओ पाठीमागं कारणीभूत असतात. आणि एक त्या व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिलिंग खूप महत्त्वाचे असतात. त्यातून चार लोकांना काहीतरी चांगला संदेश गेला पाहिजे किंवा तुमचे जे असं बरंच काही त्यांच्या अटी आहेत यूट्यूबच्या. तर आपण एका दिवसात परिपक्व होऊ शकत नाही, त्याच्यामध्ये थोडं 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 करत शिकतोय मी आणि बरंच काही रोज नवीन शिकण्याचा प्रयत्न करतो. कारण मला माहिती आहे माझ्या आधी भरपूर लोक त्या क्षेत्रामध्ये सक्सेसफुल आहे आणि भरपूर लोक स्ट्रगल पण करतात. त्यांचे पण प्रयत्न असतातच प्रत्येकाचे की बाबा मी जर ह्या क्षेत्रामध्ये आलोय तर मला करायचं तर चांगलं करायचं, नाहीतर त्या गोष्टी करायच्या नाही. आणि त्यासाठी तुम्हाला नवीन नवीन गोष्टी शिकावं लागतात आणि शिकल्या पण पाहिजे. जर तुम्ही त्या प्रवाहासोबत जर नाही चालले तर तुम्ही कुठेतरी साईडला फेकले जाता आणि तिथून कुठेतरी तुम्हाला रस्ता बदलावा लागतो. अशा बऱ्याच गोष्टी असतात. तर तो झाला मित्रांनो एक विषय. आपण 5 महिन्यापूर्वी चॅनल चालू केला होता आणि आपल्या चॅनलला 1 सबस्क्रायबरपासून 100 सबस्क्रायबरपर्यंत आपल्याला 4 महिने लागले. 150 लोकांची यूट्यूब फॅमिली आहे आपली मित्रांनो. तर ह्या एका महिन्यामध्ये आपले 50 सबस्क्रायबर वाढले आणि त्याचं कुठेतरी एक समाधान आहे, चांगलं समाधान आहे का बाबा, कारण म्हणा, लाईक म्हणा, व्ह्यू म्हणा, हे मी वेळ भेटल्यावरती चेक करत असतो. तर भरपूर फरक पडलाय ज्यावेळेस मी चॅनल चालू केला होता त्यावेळेस आणि आत्ताच्या याच्यामध्ये. या 5 महिन्यामध्ये जे काही मला नवीन नवीन शिकायला भेटलं, जे जे काही मी शिकत गेलो, त्या त्या गोष्टी मी माझ्या चॅनलवरती, माझ्या व्हिडिओवरती अपडेट करत गेलो आणि तसे तसे थोडे थोडे व्हिडिओ चांगले बनत जातात. अजून पण काही गोष्टी माझ्या चुकत्यात किंवा काही गोष्टी मला जमत नाही, तर त्या गोष्टी पण मी शिकण्याचा प्रयत्न करतोय आणि नक्कीच एक दिवस या सगळ्या गोष्टी मी पूर्ण करणार आहे आणि त्यासाठी वेळ द्यावा लागेल. तर म्हणजे मित्रांनो, मला आनंद ह्या गोष्टीचा वाटतोय का आपली यूट्यूब फॅमिली एका महिन्यामध्ये जवळजवळ 50 आपले फॅमिली मेंबर जोडले गेले. हेच मला सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे का एका महिन्यामध्ये जर 50, 51 तुमची फॅमिली जर जोडली जाऊ शकते, तर अजून पुढं पुढं तुम्हाला अजून आत्मविश्वास वाढतो आणि नवनवीन काम करण्यासाठी म्हणा किंवा अजून नवनवीन आयडिया तुमच्याकडे येत जातात आणि तुम्ही ते शिकत जाता. तर मित्रांनो, सर्वांना विनंती आहे, आपले व्हिडिओ एवढे छान पद्धतीने पाहताय, व्ह्यू पण चांगले येतात, लाईक पण येतात आणि कमेंट थोड्या कमी आहेत मित्रांनो, पण ठीक आहे, काय हरकत नाही. काय होतं, ज्यावेळेस एक यूट्यूबर नवीन त्याची जर्नी स्टार्ट करत असतो, त्यावेळेस त्याला कुठंतरी वाटत असतं बाबा आपल्या व्हिडिओवरती पण कमेंट असावा, चांगल्या वाईट कशा पण असू द्या, चांगल्या असो वाईट असो, एक आनंद राहतो बाबा. वाईट जर कमेंट असेल तर माणसाला त्यातून काहीतरी शिकायला भेटतं आणि चांगली जर कमेंट असेल तर त्याच्यातून माणसाला आत्मविश्वास निर्माण होतो का बाबा एवढे लोक आपल्याला आपल्या विचारांशी किंवा याच्याशी सहमत आहेत आणि त्यातून एक प्रेरणा भेटते चांगली मित्रांनो खरंच. त्यामुळे आपल्या चॅनलवरती, आपल्या व्हिडिओवरती कमेंट नक्की करत जा व्हिडिओ पाहिल्यानंतर. तर असंच तुमचं प्रेम कायम राहू द्या मित्रांनो. मी पण नवनवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत चांगल्या गोष्टी पोहोचवण्याचा प्रयत्न करीन आणि माझ्या आयुष्यामध्ये ज्या चांगल्या वाईट गोष्टी घडत गेल्या त्या मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करतोय. तर नक्कीच आपल्या चॅनलला तुमचा सपोर्ट असाच कायम राहू द्या मित्रांनो आणि असं तुमचं सहकार्य कायम असो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरील जर तुम्हाला व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ जर आवडत असतील आणि पाहायला जर नक्की आवडत असतील तर नक्की कमेंट करून सांगा. आपण ते पण बनवत जाऊ. पण ते वेळ मला केव्हा भेटेल, जेव्हा मी सुट्टीला जाईल तेव्हा मी नक्की प्रयत्न करेन रोज एक दोन एक दोन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकण्याचा आणि तुमचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न करेल. तर काय होतं, तुम्ही ज्यावेळेस एक कोणत्याही क्षेत्रामध्ये उतरता त्यावेळेस तुमच्यासमोर नवनवीन चॅलेंज असतात, नवनवीन अडचणी असतात, नवनवीन शिकण्यासारखं असतं आणि ते चॅलेंज स्वीकारण्याचं काम, चॅलेंज देण्याचं काम तुमचं आहे मित्रांनो. आता मी तर या क्षेत्रामध्ये आलो आहे किंवा सोशल मीडियावरती आलो तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर कॉमेडी व्हिडिओ जर आवडत असेल, आपल्या कोणी जर पाहिलं नसेल, नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलवरती जा, शॉर्ट व्हिडिओमध्ये कॉमेडी व्हिडिओ पण आहेत आपले, पहा. जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की कमेंट करून सांगा आणि नक्की मी त्या कमेंटचा विचार करेन आणि त्याच्यावरती व्हिडिओ नक्की बनवत जाईल. तर मित्रांनो, आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर आपल्या व्हिडिओंना लाईक, कमेंट, शेअर जरूर करा, कमेंट पण करा आणि चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.